महाराष्ट्र, आपण बघूयात कराड तालुक्याचा एक तुफानी पैलवान आणि ज्यांनी पैलवानकी क्षेत्रात सर्वांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं असा पैलवान वैभव डोंब यांचा आज विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे. त्यांना त्यांच्या वैवाहिक आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
अहो, त्याच्या हातातले परत घ्या तुम्ही.
या ठिकाणी बघूया, शाही विवाह सोहळा संपन्न व्हायला लागलेला आहे. थोड्याच वेळात पैलवान वैभव डोंब हे विवाहात बांधले जाणार. या वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आपण बघू शकतो, कला, सामाजिक, क्रीडा, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक सर्व क्षेत्रातून अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित व्हायला लागलेले आहेत. या विवाह सोहळ्यासाठी कला, सामाजिक, क्रीडा, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक अनेक क्षेत्रातून अनेक मान्यवर मंडळी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकतो, पैलवान वैभव डोंब यांच्यावरती प्रेम करणारी ही सर्व युवा मंडळी, युवा पैलवान या ठिकाणी उपस्थित आहेत. हा शाही विवाह सोहळा आज या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे.
आणि कराडचे माजी आमदार माननीय श्री बाळासाहेब पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी सत्कार आणि सन्मान होते. आदरणीय साहेबांना विनंती आहे, आपण आपला सत्कार आणि सन्मान स्वीकार करायचा आहे.
आजच्या या विवाह सोहळ्यासाठी कला, सामाजिक, क्रीडा, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक सर्व क्षेत्रातून अनेक मान्यवर मंडळी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हा शाही विवाह सोहळा आपण बघू शकतो.
पैलवान वैभव डोम यांच्यावर प्रेम करणारा सबंध महाराष्ट्रातला मित्रपरिवार आज या शाही विवाह सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि या ठिकाणी आज पैलवान वैभव भाऊ डोम यांचा शाही विवाह सोहळा संपन्न झाला. त्यांना त्यांच्या भावी वैवाहिक आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.